Ti ani andharachi ratr. एक मुलगी होती, नाव होतं अनया. वय फक्त 22 वर्ष, इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला शिकणारी. स्वप्न होती तिच्या डोळ्यांत, आईवडिलांचा अभिमान व्हायचं, समाजात काहीतरी मोठं करायचं. कायम हसतमुख आणि धाडसी. त्या दिवशी ती एका मैत्रिणीच्या वाढदिवसावरून परतत होती. मेट्रो पकडली आणि नंतर एक प्रायव्हेट बस. पण ती बस वेगळीच होती. बसमध्ये होते काही परके, काही नराधम. सुरुवातीला सगळं शांत वाटलं, पण अचानक काळोख उतरू लागला. त्या बसमध्ये तिला आणि तिच्या मित्राला पकडून तिच्यावर जे काही झालं ते सांगायलाही शब्द अपुरे पडतील. शरीरावर अत्याचार, आत्म्यावर जखमा. ती ओरडली, झुंजली, पण कोणीच नव्हतं ऐकायला. अनया हॉस्पिटलमध्ये होती, डोळ्यांत प्रश्न होता. आई, मी दोषी होते का? तिचं शरीर तुटलं होतं, पण मन अजून.